नमस्कार, सध्या पितृपंधरवडा चालू आहे आणि या पितृपंधरवड्यामध्ये घराघरात केली जाणारी स्वादिष्ट अशी ghvachikhir आपण पाहणार आहोत. तर ही खीर खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागते आणि करायला देखील खूप सोपे आहे, कमी साहित्यात होते आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही खीर केलेली आहे. तर ही खीर कशी करायची चला पाहूयात. तर या खीरीसाठी या ठिकाणी मी लापशीचा भरडा म्हणजेच गव्हाची कणी घेतलेली आहे. तर हा सहजपणे कुठल्याही किराणा दुकानात मिळतो. तर साधारण चारशे ग्रॅम हा गव्हाचा भरडा आहे आणि या ठिकाणी मी अर्धी वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर बासमती तांदळामुळे खीरीला छान टेस्ट येते. तर आपल्याला दोन्ही गोष्टी भाजून घ्यायच्या आहेत. तर बारीक गॅसवरती थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही हा गव्हाची कणी म्हणजेच लापशीचा भरडा घेण्याऐवजी तुम्ही गहू घेतले तरी चालेल आणि मार्केटमध्ये जोड गहू देखील मिळतात. तर आपण घरात जे पिठासाठी गहू वापरतो ते गहू किंवा जोड गहू देखील वापरले तरी चालते. तर गव्हाला थोडंसं पाणी लावून ओलसर करून घ्यायचे आणि नंतर त्याला थोडेसे सडून म्हणजेच मिक्सरला काढून भिजत घालून त्याची खीर तयार करता येते. तर आता हा भरडा आपला छान भाजलेला आहे. तर आपण तांदूळ देखील त्याचप्रमाणे भाजून घेऊयात. नुसत्या गव्हाची खीर असो किंवा जोड गव्हाची किंवा आपण जी गव्हाची कणी वापरली तर त्यापासून जरी खीर केली तरी त्यामध्ये बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ थोडेसे घालायचे म्हणजे खीर छान होते. तर आता इथे तांदूळ आपले भाजून झालेले आहे. तर गॅसवरती आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी गरम करत ठेवूयात आणि तोपर्यंत आपण जे भाजलेले भरडा आहे आणि तांदूळ आहे तर ते मिक्स करून व्यवस्थित स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेऊयात. आणि छान हे धुवून घेतले की आपल्याला जे गरम पाणी केलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हे साधारण तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तर ही गव्हाची कणी आणि तांदूळ धुवून घेतल्यामुळे यामधलं भरपूर घाण पाणी निघालेलं आहे. तर आता हे स्वच्छ धुवून झालेले आहे. तर आपण गरम पाणी केलेलं आहे तर त्यामध्ये हे सगळं तांदूळ व भरडा घालून घेऊयात आणि साधारण झाकणी ठेवून आपल्याला तीन ते चार तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. आणि चार तासानंतर हा भरडा छान भिजला की पुन्हा आपल्याला याला कुकरला शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचा आहे. तर आता झाकणी ठेवून साधारण आपल्याला चार तास हा भरडा भिजत ठेवायचा आहे. तर इथे आता जवळजवळ चार तास झालेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता भरडा छान फुगून वरती आलेला आहे. तर या पाण्यासह आपल्याला हा भरडा कुकरला घालून घ्यायचा आहे आणि मऊ असं शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण हा भरडा धुवून घेतलेला असल्यामुळे आपल्याला हेच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पुन्हा आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि साजूक तूप देखील आपल्याला एक ते दोन चमचे घालायचे आहे.
आणि चार ते पाच शिट्ट्या होऊन आपल्याला छान मऊ असा हा भरडा शिजून घ्यायचा आहे. तर आता कुकरला झाकण लावून घेऊयात आणि गॅसवरती मीडियम गॅसवरती आपल्याला साधारण चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हा भरडा म्हणजे गव्हाची कणी शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन तीन ते चार शिट्ट्यातच हा शिजून निघतो. तर तिथे जवळजवळ चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण कुकर खाली काढून घेऊयात आणि वाफ घालून आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे पाणी यामधलं जळालेलं आहे आणि छानपैकी मऊ असा आपला हा गव्हाची कणी शिजून निघलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर चारशे ग्राम गव्हाच्या भरड्यासाठी या ठिकाणी मी जवळजवळ साडेतीनशे ते तीनशे ग्राम गूळ घातलेला आहे. म्हणजे किसलेला गूळ मी दोन वाट्या मोठ्या घालून यामध्ये घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच गोडीनुसार तुम्ही यामध्ये गूळ कमी अधिक घालू शकता. तर ते छानपैकी गूळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला अगदी चिमूटभर म्हणजे दोन चिमूट जायफळ पूड आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणीच आता आपल्याला खोबऱ्याचा किस देखील घालायचा आहे. तर खोबऱ्याचा किस तसाच न घालता थोडासा आपण तुपावर भाजून घेऊयात आणि नंतर आपण ह्या खिरीमध्ये घालून घेऊयात. तर जवळजवळ अर्धी ते पाऊण वाटी मी खोबऱ्याचा किस किसून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे डेसिकेट कोकोनट देखील वापरू शकता. आणि हलकासा खोबऱ्याचा किसला कलर आला की आपल्याला हा खोबऱ्याचा किस खिरीमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला भाजून जर खोबऱ्याचा किस घ्यायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट तसा देखील किस खिरीमध्ये घालू शकता. तर छान हा खोबऱ्याचा किस परतून झालेला आहे आणि आपल्याला गॅसवरती पुन्हा पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि हेच पाणी गरम झालं की आपल्याला खिरीमध्ये घालायचं आहे. तर आता हा खोबऱ्याचा किस यामध्ये घालून घेऊयात आणि पाणी थोडंसं हलकंसं गरम झालं की पुन्हा या खीरमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि खीर जेव्हा आपण खाण्यासाठी सर्व करूया त्यानंतर आपण दूध व तूप वरनं घालायचं आहे. तर पितृपक्षामध्ये बऱ्याच घरात ह्या पद्धतीने ही खीर केली जाते. तर आता जे आपण गरम पाणी केलेलं आहे तर ह्या खीरीमध्ये घालून घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता मस्त लालसर असा ह्या खिरीला कलर आलेला आहे. तर पाणी पण आपल्याला जास्त घालायचं नाही, साधारण एक ग्लास पाणी या ठिकाणी मी गरम घातलेलं आहे. तर खिरीमध्ये अगदी थोडेसे गुळाचे खडे शिल्लक आहेत. आता छान मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला पुन्हा हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि यावरती झाकणे लावून साधारण वाफ भरून घ्यायची आहे. म्हणजे एक शिट्टी होईल परत आपल्याला ही वाफ भरून घ्यायची आहे. म्हणजे आपले गुळाचे जे खडे शिल्लक आहेत तर तेही विरघळतील आणि पुन्हा आपली खीर छान एकजीव होईल आणि मऊसूत होईल. आता वाफ भरलेली आहे तर कुकर आपण खाली काढून घेऊयात आणि यातली वाफ काढून घेऊयात.
तर ही खीर खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते. पितृ पंधरवाड्यातच नाही तर इतर वेळी देखील तुम्ही या पद्धतीने ही खीर करू शकता. तर करायला सोपी आहे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तर आता आपली ही खीर तयार आहे, तर आपण काढून घेऊयात. आणि गरमागरम ह्या खीरीमध्ये तूप आणि दूध घातलं की ही खीर आणखीन खाण्यासाठी छान लागते. तर तुम्हाला ही स्वादिष्ट अशी गव्हाची खीर नक्कीच आवडली असेल. आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.